नमस्कार. भावशेखर. भावशेखरच्या या विषयामध्ये माझा आजचा विषय पडावा. हो, पडावा शब्द बरोबर आहे. मला खडावाही म्हणायचं नाहीये आणि पाडवाही म्हणायचं नाहीये. पडावा हे एका केरळ समाजातल्या लग्नातल्या विधीचं नाव आहे. काही महिन्यांपूर्वी केरळमध्ये त्रिचूर परिसरात मी एका लग्नासाठी गेलो होतो. केरळी परिवारातील पद्धतीनुसार त्या लग्नामध्ये एक विधी असतो, त्याचं नाव पडावा. विधी म्हणावा इतकाही तो प्रकार मोठा नाही. त्याच्यामध्ये फार मोठे वेदातले वगैरे मंत्र आहेत, श्लोक आहेत, लग्नविधीतले काही मंत्र आहेत, असा जरा सुद्धा भाग नाही. म्हणजे त्याला विधी म्हणायचं की रिवाज हा एक वेगळा विषय आणि वेगळा वाद, पण मी त्याच्यामध्ये वादात जात नाही. मला त्या विधीमागची भावना खूप महत्वाची वाटली आणि भावनांचं स्थान असंच आपल्या भावशेखरचं स्वरूप असल्यामुळं आजच्या भावशेखरमध्ये पडावा. त्या विधीमध्ये, त्या पडावामध्ये नेमकं काय होतं? फारसं काही नसतं. एका मोठ्या अंगणाच्या मधोमध केळीच्या 4-5 मोठ्या पानांची सुरेख नक्षी केलेली असते. त्याच्यामध्ये एक मस्त मोठी चकचकीत पॉलिश केलेली पुरुषभर उंचीपेक्षाही जास्त अशी एक पितळी समई सजवून ठेवलेली असते. आता ती केरळमधली समई, केरळमधली केळीची पानं आणि ती पुष्पांनी सजवलेली म्हटल्यानंतर त्याचं वेगळं वर्णन करायला हवं अशातला भाग नाही. अगदी त्या पुरुषभर उंचीच्या समईमध्ये तुमचं माझं आजूबाजूला उभ्या राहिलेल्या माणसांचं प्रतिबिंब पडावं इतकी ती चकाकत असते. पण प्रतिबिंब पडावं अशी एक इंचही जागा शिल्लक राहिलेली नसते, इतकी त्याला सुरेख सुवासिक फुलांच्या गजऱ्यानी, मी हारानी म्हटलेलं नाही, अशी ती नटवलेली असते. त्या समईच्या एका बाजूला सजलेली नटलेली अशी वागदत्त वधू, की जिचं लग्न ठरलंय, काही मिनिटात होणार आहे, पण अजून लग्न झालेली नाही, अशी वागदत्त वधू समईच्या एका बाजूला उभी असते. तिच्या मागच्या बाजूला, पण तिच्या मागच्या बाजूला तिचे नातेवाईक, तर तिच्या बरोबर समोर पण समईच्या दुसऱ्या बाजूला वराच्या बहिणी उभ्या असतात, ज्यांना आपण करवल्या म्हणतो. त्याही आपला थाट करवलीचा म्हणून मिरवत असतात, पण त्याच्या पुढचं जास्त गणित महत्वाचं आहे. करवल्यांच्या नवरदेवाच्या बहिणीच्या हातांमध्ये फुलं, फळं आणि छोट्या छोट्या भेटवस्तू अशा असतात.
प्रारंभिक परस्पर नमस्कार, स्मितहास्य यांची देवाणघेवाण झाल्यानंतर नवरदेवाच्या बहिणी या भेटवस्तू घेऊन पुढे येतात. वाग्दत्त वधू ही दोन पावलं पुढे येते. नवरदेवाच्या बहिणी त्या वाग्दत्त वधूला म्हणतात, आम्ही तुला पडावा देतो. त्यावरती छान हसून उत्तर देते, तुम्ही दिलेल्या पडावांचा मी मनपूर्वक स्वीकार करते. हे दोन्ही बाजूंनी तीन तीन वेळा म्हटलं जातं. आता हे तीन वेळा म्हणायचं काय गणित आहे हे मला माहिती नाही, पण मला आता असं फार वाटायला लागलंय की भारतीय संस्कृती जेव्हापासनं चालत आली तेव्हापासनं त्याला तीन या आकड्याविषयी फार प्रेम असावं. आपल्याकडे नाही का एखाद्या राजकीय नेत्याला 9 हा आकडा शुभ आहे असं कोणीतरी सांगितलेलं असतं, त्यामुळे त्याच्या प्रत्येक गोष्टीत 9 असतं. तसं 3 या आकड्याचं आपल्या संत साहित्यामध्ये आणि अगदी संतांविषयी लिहिलेल्या साहित्यामध्ये फार मोठं प्रस्थ आहे. पण त्याविषयी बोलत नाही, कारण 3च्या तऱ्हा नावाचं ललित गजानन मध्येही उल्लेख आहे आणि 3च्या तऱ्हा या नावानं मी शेखर 64 मध्येही एक व्हिडिओ केला होता. पण पडावामध्ये मात्र हे विधी करताना या नवरदेवाच्या वस्तू बहिणी तिला तीनदा म्हणतात की आम्ही तुला पडावा देतो, त्याचा स्वीकार कर. वाग्दत्त वधू ही तीनदा म्हणते की तुम्ही दिलेल्या पडावांचा मी मनपूर्वक स्वीकार करते. इथे हा विधी संपत असताना घरातली ज्येष्ठ मंडळी आशीर्वाद परवचन म्हणत एकमेकांना सन्मानित करतात. आपल्याकडच्या व्याही भोजनासारखा प्रसंग आजच्याही काळात समजून घ्यावा आणि उमजून आचरणात आणावा असा या विधीचा अर्थ आहे. नवरदेवाच्या बहिणी वाग्दत्त वधूला त्या भेटवस्तू देत असताना सांगत असतात, आता आमच्या घरात तू सून म्हणून येते आहेस, आम्ही सगळे तुझं मनापासून आमच्या या घरामध्ये स्वागत करतो. सून म्हणून येते आहेस, पण काळाच्या ओघात तू या घराची सून म्हणून तर राहाच, पण त्याच वेळी या आमच्या घराची लवकरात लवकर मुलगीही हो. खरं म्हणजे तू या घराची मुलगी हो, सूनही तूच आणि मुलगीही तूच. मला हा अर्थ ज्या वेळेला केरळमधल्या एका ज्येष्ठवयीन माणसानं सांगितला ना, तेव्हा मला फार मनापासून आनंद झाला. बघा ते काय सांगितलं मला त्या माणसानं, की नवरदेवाच्या बहिणी त्या वाग्दत्त वधूला भेटवस्तू देत असताना असं सांगत असतात की आता आमच्या घरात तू सून म्हणून येतेस, तू सून म्हणून येच, पण नजीकच्या काळामध्ये या घराची सून होण्यापेक्षा तू या घराची मुलगी हो, सूनही तूच आणि मुलगही तूच.
आणि त्याच्याही पेक्षा आनंदाची गोष्ट म्हणजे त्यावेळेला वाग्दत्त वधू या नवऱ्याच्या बहिणीनं असं सांगतात की अशी मी नक्की होईन. शब्दप्रयोग अशी मी नक्की होईन हाय, प्रयत्न करेन असा नाहीये. मग हळूच लक्षात आलं की पडावा या शब्दाचा स्थानिक बोलीभाषेतला अर्थ आहे माहेरपणाचं व्रत किंवा माहेरपणाचा वसा. माहेरपण दोघींचंही, वाग्दत्त वधूचंही आणि तिच्या नणदेचंही. केरळ समाज मातृसत्ताक आहे हे इथं लक्षात घेतलं की या विधीचा वेगळा अर्थ जाणवायला लागतो. हे अधिकाराचं आमंत्रण नाहीये, हे अगत्याला दिलेलं आर्जव आहे. आज हा पडावा विधी आठवत असताना मला एक मराठी कविता सतत आठवते. बहिणाबाई चौधरी यांच्या एका मराठी कवितेत उल्लेख आहे, आई सासरी राहते कारण तिच्या लेकीला आहे व माहेरपण मिळावं. मग बहिणाबाईंच्या चौधरींच्या या कवितेतली ही भावना आणि पडावा या विधीमागची भावना काही वेगळी आहे का? आई सासरी राहते त्याचं एकमेव कारण तिच्या मुलीला माहेरपण मिळावं हे आहे. मग ती समई पडावा विधीतली, फुलांनी सजवलेली, केळीच्या पानावर मांडलेली, दोन घरातल्या मंगल समया एकमेकींना काही सांगत असतात का? तेही आनंदानं. समया दोन्ही अर्थानी, वात म्हणून लावलेली आणि दोन्ही घरातल्या माहेरवाशनी याही अर्थाने, तेही आनंदानं सांगणं, दोन्ही घरातल्या ज्येष्ठांच्या आशीर्वादानं, साक्षीनं आणि साथीनं सांगणं, यामध्ये आशीर्वाद देणंही आहे, घेणंही आहे. किती सूचक, किती समर्पक. शब्द पडावा असा आहे, पण खरं सांगायचं म्हणजे नारद मुनींच्या शुभमंगल खडावा वाजाव्यात तशा त्या वाचतात का? आणि त्याच्याशी साधर्म्य सांगतात म्हणून त्याला पडावा म्हणाव्यात का? शेवटी कळ लाव्यामधल्या कळचा अर्थ अनेक असतात, त्याला दिलेली ही एक सुमंगल शोभकळा असते का? पडावा. मनपूर्वक धन्यवाद. भावशेखर.